नमस्कार मित्रांनो, Infinity Spardha Pariksha Academyच्या या यूट्यूब चॅनेलवर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. रेल्वेकडून NTPC मध्ये भरती आलेली आहे आणि याच्या संदर्भातला आपला हा व्हिडिओ असणार आहे. याच्यामध्ये पाहणार आहोत की नुकतीच जी भरती आलेली आहे तर त्याचा अभ्यासक्रम कसा असणार आहे, परीक्षा पॅटर्न कसा असणार आहे, या सर्व गोष्टींची आपण माहिती घेणार आहोत. आणि परीक्षा ही मराठीतून होणार आहे का, तर आहे हो, ही परीक्षा मराठीतून होणार आहे, म्हणून तुम्हाला काही टेन्शन नाही आहे. फक्त आता आपण अभ्यासक्रम पाहून घेऊया. बघा, निवड प्रक्रिया कशी असणार आहे. पहिले CBT 1 होणार आहे, नंतर CBT 2 होणार आहे, नंतर ज्या पदांसाठी टायपिंग आहे त्यांच्यासाठी टायपिंगची स्किल टेस्ट होईल, त्याच्यानंतर चौथ्याला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि पाचव्याला मेडिकल. मग दोन वेळा तुम्हाला ऑनलाईन टेस्ट द्यायची, जी शक्यतो तुम्ही खूप साऱ्या सरळ सेवांमध्ये एकदाच देतात. पण याच्यात फायदा असा आहे मित्रांनो की सिलेबस सेम आहे आणि परीक्षा पॅटर्न पण ऑलमोस्ट सेम आहे, थोडाफार फरक आहे, तो आपण पाहणार आहोत. CBT 1 चा परीक्षा पॅटर्न पाहूया. याच्यामध्ये 1/3 निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम आहे. म्हणजेच काय, जेव्हा तुमचे 3 प्रश्न चुकतील तेव्हा एक गुण तुमचा वजा करण्यात येईल. याच्यामध्ये 100 प्रश्न असतील, 100 गुणांसाठी म्हणजेच काय, एका प्रश्नाला एक गुण. तसेच तुम्हाला काय भेटतील, 90 मिनिटे भेटतील, म्हणजे एका प्रश्नाला एकापेक्षा कमी मिनिटे, हे लक्षात ठेवा थोडंसं. गणित विषय असणार आहे, रिझनिंग विषय असणार आहे आणि GS चे विषय असणार आहे. गणितावर 30 प्रश्न, रिझनिंगचे 30 प्रश्न, सामान्य ज्ञानचे 40 प्रश्न, 40 गुण 30 गुण, म्हणजे सेम जेवढे प्रश्न तेवढ्याच गुणांसाठी येणार आहे हे सर्व. CBT 2 पण सेमच आहे बघा, फक्त इथं काय प्रश्नांची संख्या वाढून दिलेली आहे, 120 करून दिलेली आहे आणि वेळ मात्र 90 मिनिटेच ठेवलेला आहे. अभ्यासक्रम सेम आहे. गणितावर 35 प्रश्न, रिझनिंगवर 35 प्रश्न आणि GS वर डायरेक्ट 50 प्रश्न. अभ्यासक्रम काय असणार आहे बघा. सगळ्यात आधी मॅथमॅटिक्स जे गणित विषय होता त्याच्यावर पाहूया. गणितावर डायरेक्टली गणित एवढं नाही येत मित्रांनो, याच्यामध्ये ऍप्टिट्यूडचा पण पार्ट आहे जो आपण अंकगणित पाहतो. जसं की बघा, नंबर सिस्टीम आपण ऑलरेडी अभ्यासलेली आहे आपल्या MPSC मध्ये, सरळ सेवेमध्ये नंबर सिस्टीम तुमची अभ्यासून झालेली आहे, त्याच्यावर प्रश्न. डेसिमल, फ्रॅक्शन, लसावी मसावी हे आहे. रेशिओ प्रपोर्शन याचा अभ्यास आपल्याला झालेला आहे, हा पण अभ्यास आपला झालेला आहे. टाइम अँड डिस्टन्स याचा पण आपला अभ्यास झालेला आहे. सिंपल इंटरेस्ट, कंपाऊंड इंटरेस्ट, व्याजाचा आपला अभ्यास झालेला आहे. नफा तोटा याच्यावर आपला अभ्यास झालेला आहे. एलिमेंटरी अल्जेब्रा, पर्सेंटेज हा अभ्यास झालेला आहे. मेन्सुरेशन आहे, टाइम अँड वर्क अभ्यास झालेला आहे आपला. Geometry and trigonometry, elementary statistic यांच्यामधले जर आपण काही टॉपिक पाहिले तर त्यांच्यापैकी खूप सारे टॉपिकचा आपला अभ्यास ऑलरेडी झालेला आहे. जसं की बघा, 1 2 3 4 5 6 7 8 8 असे टॉपिक आहेत मला आता दिसतात की त्यांचा अभ्यास तुमचा झालेलाच आहे ऑलरेडी. फक्त तुम्हाला रेल्वे सारखे उदाहरणं थोडीशी सॉल्व्ह करायची आहेत आणि बाकीचं उरलेलं एवढं जे आहे तर तुमचं लगेच काही दिवसात जे आहे तर ते कव्हर होऊन जाईल. हे गणिताचा अभ्यासक्रम, हाच अभ्यासक्रम CBT 1 आणि CBT 2 ला सारखाच असणार आहे.
पुढचं आहे रिझनिंगचं आहे मित्रांनो. रिझनिंग मधले पण खूप सारे टॉपिक आपले ऑलरेडी कव्हरच झालेले. Analogies, completion of number and alphabetical series, coding decoding हे तर आपण पाहिलेलंच ABCD वालं, mathematical operations, similarities and differences, decision making निर्णय क्षमता, statement conclusion, statement cause of action, data sufficiency, puzzle आपण सॉल्व्ह केलेले आहेत. IBPS ला तुम्ही पझल सॉल्व्ह केले असेल, बैठक व्यवस्था हे ते हे सगळे पझल मध्ये येऊन लागतात. पुढे वेन डायग्राम पण झालेली, सिलॉगिझम, जम्बलिंग, मॅप्स, नातेसंबंध आणि अनालिटिकल रिझनिंग. तर हा सर्व सिलेबस कशाचा आहे? रिझनिंगचा आहे. जीएसचा पाहूया. जीएसचा तुम्हाला वाटेल की खूप मोठा सिलेबस आहे, परंतु तुमच्या याच्यापैकी खूप सारा पार्ट झालेला आहे मित्रांनो. तुम्हाला फक्त तो थोडाफार रिवाइज करायचा आहे. जसं की राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय चालू घडामोडी, फक्त चालू घडामोडी वाचायचे आहेत तुम्हाला. खेळ आणि क्रीडा, मग याच्यामध्ये पण विचारलं जातं की फुटबॉलच्या टीम मध्ये किती प्लेअर असतात, मग याच्यामध्ये किती प्लेअर असतात, तर असे छोटे छोटे प्रश्न असतात त्यांचे. भारताची कला आणि संस्कृती, भारतीय साहित्य, भारतातील स्मारके आणि ठिकाणे, विज्ञान, विज्ञान कितवीपर्यंत, फक्त 10वी पर्यंत CBSE बोर्डाचं विज्ञान तुम्हाला विचारलं जाईल. भारताचा इतिहास तुम्हाला विचारला जाणार आहे, ऑलरेडी तुमचा झालेलाच असतो. संक्षिप्त रूप म्हणजे काय, शॉर्ट फॉर्म विचारले जातात की जर समजा एखादा शॉर्ट फॉर्म दिलेला असेल, इथं सिंपल आहे की CBT दिलेले आहे, CBT चा लॉंग फॉर्म काय, कम्प्युटर बेस्ड टेस्ट. तर अशा पद्धतीने हे विचारलं जातं. वाहतूक व्यवस्था म्हणजे नॅशनल हायवेज वगैरे याच्यावर विचारलं जातं. भारतीय अर्थव्यवस्था, भारत आणि जगातील प्रसिद्ध व्यक्तींवर प्रश्न येतात. प्रमुख सरकारी कार्यक्रम म्हणजे याच्यात सरकारी योजना वगैरे तुमच्या येऊन लागतील सर्व. भारतातील वनस्पती व प्राणी, भारतातील महत्वाच्या सरकारी आणि सार्वजनिक क्षेत्रातील संस्था, UN आणि इतर महत्वाच्या जागतिक संघटना, मोठ्या प्रमाणावर भारत आणि जगाशी संबंधित पर्यावरणीय समस्या, संगणकावर प्रश्न आहेत, करंट GK म्हणजे चालू घडामोडींवर आहे, भूगोल आहे, त्याच्यानंतर आपला पॉलिटीचा विषय आहे, अंतराळ आणि आण्विक क्षेत्राशी संबंधितचे प्रश्न आहेत. तर हा संपूर्ण अभ्यासक्रम GS आहे. जरी वाटताना लय मोठा वाटत असेल ना मित्रांनो, एवढं काही नाही. तुम्हाला माहिती आहे लुसेंट GK वगैरे असे जर तुम्ही पुस्तक वाचले असतील ऑलरेडी, तर तेच तुम्हाला पुन्हा जे आहे आता रिवाइज करायचे आहेत याच्यासाठी. आलं लक्षात? तर हा संपूर्ण आपला अभ्यासक्रम होता. अशाच पद्धतीच्या अपडेटसाठी तुम्ही आपलं Infinity Spardha Pariksha Academyचा चॅनेल सबस्क्राईब करून ठेवा. तसेच जे व्हॉट्सअप चॅनल आहे त्याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे, तिथून देखील तुम्ही जॉईन करू शकता. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.